एक नंबर तासातले सराव माग सरा. अय हाताची गडी घातलेले चला बाहेर चला सगळे बॅरिकेडच्या.
सुंदर आणि भव्य दिव्य असं शिवसेना आमदार केसरी दोन हजार पंचवीस च मैदान आणि या मैदानाचा फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज होतोय.
सुनील भाऊ लक्षात घ्या, मान्यवर फायनल साठी थांबले. गाड्या लगेच सोडून द्या, अजिबात वेळ करू नका. आणि सुट्टी मेकर बैल लगेच, गाड्या लगेच वळवा, बैल दाबून जरा गाड्या समांतर सुटला करा आणि झेंडा पंचांना सहकार्य करा.
एक नंबर तासावरचे प्रेक्षक जरा मागे व्हा, सहकार्य करा.
सोडा गाड्या सोडा.
निकाल रेषेवरचे प्रेक्षक जरा मागे व्हा. पंच आणि कार्यकर्ते या सगळ्यांना जरा मागे करा.
थोडं मागे करा. गेलेले आयोजक त्यांना देखील मागे घ्यावं. आणि या मैदान भव्य आणि दिव्य असं मैदान, या मैदानाचा फायनलचा फेरा वळला. समोर येतात तिथं ते जरा मागे घ्या. ती पासून ते निकालापर्यंत दिसतोय.
एक नंबर तासावरचे निकाल रेषेवरचे प्रेक्षक अहो जरा मागे व्हा ना, हो कार्यकर्ते. कुठे गेले कार्यकर्ते? एक नंबर तासावर समोर जे प्रेक्षक आडवे उभे आहेत त्यांना मागे करा. शेखरदा त्यांना मागे करा, सगळ्यांना सगळ्यांना मागे करा, जाऊ द्या.
हॅलो फायनलचा पहिले पी पी थ्री ला युट्यूब चॅनल वरती या ठिकाणी लाईव्ह मैदान पवन यादव येरवळकर आणि त्यांचे सर्व सहकारी सूरज पाटील विंगकर करावं. बैल दाबून धरा आणि झेंडा पंचांना सहाय्य करा. सगळे मागे यावं.
सेना युवा सेना यांच्या वतीने आयोजित केलेलं भव्य दिव्य शिवसेना आमदार केसरी दोन हजार पंचवीस बैलगाडा शर्यतीचं भव्य दिव्य मैदान खेड तालुक्यातल्या याचगणी गावामध्ये संपन्न होत आहे. कोण होणार एक लाख एक हजार एकशे अकरा रुपयाचा मानकरी? काही क्षणात आपल्याला कळणार आजच्या दिवसातला लखपती कोण आहे.
क्षणाचा अवधे आणि पारंपरिक मैदानाचा शेवटचा त्यासाठी सज्ज.
तासावरचे प्रेक्षक त्या शेतकऱ्याची विनवणी जरा समजून घ्या.
सगळ्यांच्या नजरा नजरा लागून राहिल्या. कोण होणार शिवसेना आमदार केसरी दोन हजार पंचवीस चा दुसरा बैल पळून तिसरा मैदान आणि रोख रक्कम एक लाख एक हजार एकशे अकरा रुपयाचा मानकरी.
शिवसेना खेड तालुका प्रमुख अंकुशजी काते यांच्या नेतृत्वाखाली आयोजित बरोबर या मैदानात त्यांचा सुद्धा आयोजकांच्या वेळ काढू नका.
सहा नंबर तासावरचे बैल दाबून गाडी उभी.
बराच वेळ काढताय बोरगावकर.
सोडा सुनील भाऊ, गाड्या सोडा.
सहा.
पतंग बाहेर झाला. काय पतंग आहे, पतंग आहे तो तिकडनं आहे पतंग आणि हा अब याच्यात हा बघ.
लढत सुंदर अशी गाडी पडते. किती अशी गाडी विदाउट जीएसटी रोख रक्कम एक लाख एक हजार एकशे अकरा रुपयाचा मानकरी.
सुंदर अशा सहाही गाड्या पळाल्या. कुणाच्या नशिबी एक लाख एक हजार एकशे अकरा रुपयाचा बहुमान आहे. काही क्षणात पंच निकाल देणार आहेत. अतिशय सुंदर अशी लढत झाली. सगळ्यांच्या नजरा लागल्या.